नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत आहे ते म्हणजे रब्बी अनुदानाची. तर आता रब्बी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मग आता हे अनुदान कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, महत्त्वाचं म्हणजे यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र असणार आहेत आणि हे अनुदान भेटणार तर ते किती भेटणार, ही संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. सर्वात अगोदर शेतकरी मित्रांनो, हे जे रब्बी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे तर हे संपूर्ण चौतीस जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे. यामध्ये चौतीस जिल्ह्यातील जवळपास दोनशे त्रेपन्न तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आता आपण जर पाहिलं तर दोन हजार पंचवीस मध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अतिवृष्टीने थैमान घातलं आणि संपूर्ण चौतीसच्या चौतीस जिल्हे यासाठी पात्र ठरलेले आहेत. जे जिल्हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरले तर ते संपूर्ण जिल्हे, संपूर्ण तालुके हे रब्बी अनुदानासाठी सुद्धा पात्र असणार आहेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की ज्या शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम ही त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाली तर त्या सर्व शेतकऱ्यांना रब्बीसाठीचं जे अनुदान आहे ते सुद्धा भेटणार आहे. आता हे अनुदान किती भेटणार आणि कोणत्या म्हणजे किती मर्यादेमध्ये भेटणार तेही जाणून घ्या. शेतकरी मित्रांनो, रब्बीचं अनुदान जे आहे तर ते हेक्टरी दहा हजार रुपये आणि तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता हे जे अनुदान जमा होणार आहे यामध्ये महत्त्वाचं आहे कारण शेतकरी बांधवांचा यामध्ये खूप संभ्रम होत आहे. जर तुमच्याकडे तीन हेक्टर क्षेत्र असेल तर तुम्हाला प्रति हेक्टरी दहा हजार रुपये आणि तीन हेक्टरचे तीस हजार रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होतील. परंतु जर तुमच्याकडे तीन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असेल तरीसुद्धा तुम्हाला फक्त आणि फक्त तीन हेक्टरचेच पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि जर तीन हेक्टरच्या आत जर तुमच्याकडे जर तुमच्याकडे हे क्षेत्र असेल तर मात्र तुम्हाला त्या हेक्टरनुसार म्हणजे संपूर्ण अनुदान हे तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. मित्रांनो, आता यासाठी कोणकोणती पिके पात्र असणार आहे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी काही खरीपाची पिके होती तर त्या सर्व पिकांचा जे काही नुकसान झालेलं आहे तर या नुकसानीवरतीच आधारित हे रब्बी अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. याचा मुख्य उद्देश एवढाच आहे की शेतकरी बांधवांना रब्बी पिकांसाठी अनुदान म्हणजे रब्बी पिकांची जी काही आता खते असेल, बी बियाणे असेल यांची जी खरेदी करायची आहे किंवा मग पेरणीसाठी जो खर्च उभा राहणार आहे यासाठी शेतकरी बांधव जो हतबल झालेला आहे त्यातून सावरण्यासाठी शेतकऱ्यांनाही रब्बी अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आता ही झाली संपूर्ण माहिती, कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार, किती रुपये भेटणार ही संपूर्ण माहिती. परंतु शेतकरी बांधवांचं असाही प्रश्न आहे की काही शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार पंचवीस जी शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली त्याचं वाटपही करण्यात आलेलं आहे. त्यामध्येच अनेक शेतकरी बांधव बाद झालेले आहे. म्हणजे अनेक शेतकरी बांधवांना बांधवांचा असा प्रश्न आहे की आमच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम ही जमा झालेली नाही, तर त्या शेतकरी बांधवांनी आपल्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे. तेथे तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. तिथे पीक विमा किंवा अतिवृष्टी नुकसान भरपाईची यादी लावलेली असते, तर यामध्ये तुम्हाला तुमचं नाव आहे की नाही ते चेक करायचं आहे. यामध्ये जर तुमचं नाव असेल आणि तरीसुद्धा जर तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची जी रक्कम आहे ती जमा झालेली नसेल तर मात्र तुम्हाला तुमचं स्टेटस चेक करायचं आहे किंवा तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुमची ई के वाय सी कंप्लीट आहे की नाही ते चेक करायचं आहे. त्या अगोदर तुम्ही फार्मर I D card काढलेलं आहे की नाही, ॲग्रीस्टॅक नोंदणीच्याद्वारे तुम्ही तुमचं जर फार्मर I D card काढलेलं नसेल तरीसुद्धा तुम्ही त्यामधून बाद होऊ शकता. त्यामुळे मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्ही तुमचं फार्मर I D आहे की नाही ते चेक करू शकता. आणि जर तुमच्याकडे फार्मर I D card असेल तर तुम्ही ई के वाय सी जरी केलेली नसेल तरीसुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत आहे. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला अद्यापही ती जमा झाली नसेल तर जवळच्याच तुमच्या तहसील कार्यालयावरती जाऊन तुम्ही त्याबद्दलची माहिती घेऊ शकता. मित्रांनो, आता शेतकरी बांधव असाही प्रश्न विचारताय की पीक विमा म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना पीक विमा मिळतोय किंवा ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा भरलाय तर त्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार नाही का, असाही प्रश्न शेतकरी बांधव विचारताय. तर त्या सर्व शेतकरी बांधवांनी हे लक्षात घ्यायचं आहे की पीक विमा योजना आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई योजना या दोन्ही योजना वेगवेगळ्या आहेत. पीक विम्याचा अतिवृष्टी नुकसान भरपाईशी कुठलाही संबंध नाही. पीक विमा ही योजना वेगळी आहे, म्हणजे ज्या शेतकरी बांधवांचं नुकसान झाले, ज्यांनी क्लेम केले होते त्या शेतकरी बांधवांना पीक विम्याची रक्कम ही मिळणार तर आहेच, परंतु तेच शेतकरी बांधव जर अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी सुद्धा जर पात्र असतील, त्यांचंही नुकसान झालेलं असेल तर त्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे असं कुणीही म्हणायचं नाही की आम्हाला पीक विमा भेटला आहे मग आम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार नाही, कारण ह्या दोन्ही योजना वेगवेगळ्या आहेत, हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. मित्रांनो, आता ही झाली संपूर्ण माहिती. आता या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चौतीसच्या चौतीस जिल्हे यासाठी पात्र आहेत. यामध्ये मराठवाड्यातील आठही जिल्हे, पूर्व विदर्भातील सॉरी विदर्भातील पाचही जिल्हे, पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही चौतीस जिल्हे आहेत त्या संपूर्ण चौतीस जिल्ह्यामध्ये पात्र असणार आहेत. म्हणजेच एकंदरीत संपूर्ण चौतीस जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची जी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे तर त्या पात्र शेतकरी बांधवांना रब्बी पीक विमा म्हणजे रब्बी अनुदान जे आहे प्रति हेक्टरी दहा हजार रुपये आणि तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये तर ते त्या सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहे. मित्रांनो, तुमच्या मनात अजूनही जर काही रब्बी अनुदानासाठीचे प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्कीच विचारा, त्यावरती सुद्धा माहिती नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.